आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जतमध्ये शिक्षकांसाठी अद्ययावत शिक्षण भवन बांधून द्या, तालुक्यातील तमाम शिक्षकांची मागणी. शिक्षक संघाकडून आमदार पडळकर यांच्याकडे निवेदन. आमदार पडळकर यांच्याकडून मोठी अपेक्षा. जत तालुक्यातील शिक्षक आणि शाळांच्या तसेच शिक्षण विभागाचे अत्यावश्यक कामकाज करण्यासाठी आणि गरजेच्या वेळी शिक्षकांना निवासाची सोय होण्यासाठी जत शहरात सर्व सोयींनी युक्त अद्ययावत असे शिक्षक भवन होणे आवश्यक आहे. शिक्षक भवनची मागणी खूप वर्षापासूनची आहे, परंतु ही मागणी दुर्लक्षित आहे. शिक्षक भवनसाठी जत तालुक्यातील तमाम शिक्षक वर्गाकडून आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून मोठी अपेक्षा आहे. आमदार पडळकर यांनी या मागणीची दखल घेऊन शिक्षक भवनची संकल्पना पूर्ण करावी अशी आग्रहाची मागणी जत तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष भारत क्षीरसागर आणि त्यांच्या शिष्टमंडळाने आमदार पडळकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सांगली जिल्ह्यात एक तृतीयांश क्षेत्रफळ असलेला जत तालुका कायम दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यापासून तालुक्याचे ठिकाण सुमारे शंभर किलोमीटर आहे. तसेच तालुक्यातील पूर्व भागातील गावाचे अंतर सुमारे साठ ते सत्तर किलोमीटर आहे. सर्व गावासाठी वेळेत वाहतूक सुविधा नाही. दळणवळण अत्यंत खडतर आहे. एकशे पंचवीस महसूल गावे आणि दोनशे शहात्तर वाड्यावस्त्या असलेला हा तालुका आहे. जत तालुक्यात जिल्हा परिषद चारशे चाळीस व खाजगी संस्थेच्या एकशे साठ मराठी, कन्नड, इंग्रजी व उर्दू माध्यमाच्या सुमारे सहाशे शाळा आहेत. सदर शाळेत तीन हजार शिक्षक कार्यरत आहेत. या सर्व शिक्षकांची मागणी याप्रमाणे आहे. जत तालुक्यातील शालेय कामकाज तसेच प्रशासकीय कामकाजासाठी जिल्हा व तालुका मुख्यालयामध्ये येणाऱ्या शिक्षक बंधू भगिनींना त्याच दिवशी परत त्यांच्या मुख्यालयात जाता येणे शक्य होत नाही. त्यामुळे महिला आणि पुरुष शिक्षकांची निवासाची खूप गैरसोय होत आहे. शिक्षण विभागामार्फत घेण्यात येणाऱ्या सभा आणि बैठका घेणेकामी हक्काची अशी जागा नाही. त्यामुळे दरवेळी एखाद्या शाळेच्या वर्गखोलीत दाटीवाटीने बसून सभा उरकाव्या लागतात. शिक्षक प्रशिक्षण योजना आयोजनासाठी सध्या खूप गैरसोयी होत आहे. निश्चित असा हॉल उपलब्ध नाही. जत येथे आल्यानंतर शिक्षकांसाठी विश्रांतीगृह नाही. विद्यार्थी शिक्षक यांच्या वर्षभरातील विविध स्पर्धा आयोजनासाठी सध्या ठिकाण व पुरेशी जागा उपलब्ध नाही. शालेय पाठ्यपुस्तके व इतर साहित्य तालुका स्तरावरून वाटप करण्यासाठी सध्या निश्चित ठिकाण नाही. याप्रमाणे विविध शैक्षणिक कामकाजासाठी तसेच शिक्षकांच्या सोयीसाठी जतमध्ये शिक्षक भवनाची नितांत गरज आहे. शिक्षक भवनामध्ये महिला व पुरुष यांची स्वतंत्र निवासाची व्यवस्था, एक प्रशस्त हॉल व वाचनालय कक्ष अशी सुविधा आवश्यक आहे.
तरी आमदार गोपीचंद पडळकर यांनी गांभीर्याने लक्ष घालून आवश्यक ती कार्यवाही आणि समस्त शिक्षकांच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.